जिथे सत्य तिथे आम्ही.
मुंबईत धक्कादायक घडामोड. धारावी पुनर्विकास प्रकल्पात प्रदूषण नियंत्रणाचे नियम धाब्यावर, बीएमसीचा कडक इशारा. धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टच्या मातुंग माटुंगा लेबर कॅम्प परिसरातील कामादरम्यान प्रदूषण नियंत्रणाचे नियम पाळले जात नसल्याच्या तक्रारीनंतर बीएमसीच्या जी नॉर्थ वॉर्डने कारवाईची मागणी केली आहे. साईट इन्स्पे इन्स्पेक्शन दरम्यान anti smog gun, green net, tyre washing सुविधा, स्टोरेज रूम आणि प्रदूषण मॉनिटर डिस्प्ले बोर्ड यासारख्या आवश्यक उपायांकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचे समोर आले. बीएमसीने स्पष्ट इशारा दिला, सूचना दिल्यानंतरही नियम पाळले नाहीत. पुढील तपासणीत उल्लंघन आढळल्यास स्टॉप वर्क नोटीस आणि साहित्य जप्त करण्याची कारवाई केली जाईल. दरम्यान नवभारत mega developers N M D P L यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, आम्ही पर्यावरणीय नियमांचे काटेकोर पालन करतो. सर्व कॉन्ट्रॅक्टर्सना आवश्यक सिस्टम तात्काळ सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. धारा धारावी पुनर्विकास प्रकल्पावर बीएमसीची कडक नजर आहे. पुढील आठवड्यातील तपासणीत निर्णायक ठरणार.